वाढदिवस आहे त्यांनी काय निलेश राणे आमदार झाल्यानंतर त्यांचा हा पहिला वाढदिवस आहे त्यांना शुभेच्छा देण्यासाठी या जिल्ह्याचा पक्षाचा संपर्क मंत्री म्हणून आज मी या ठिकाणी उपस्थित आहे आणि त्यांना शुभेच्छा देत असताना मी त्यांना आता पहिल्यांदाच विधानसभेमध्ये मागच्या आठवड्यामध्ये बघितलं त्याच्या अगोदरच्या आठवड्यामध्ये बघितलं परंतु त्यांची अभ्यासपूर्ण भाषणं हे मीच नाही अख्ख्या महाराष्ट्राने ऐकलेली आहेत आणि असं एक उभारतं नेतृत्व या मालवण कुडाळ मतदारसंघाचं आहे त्यांना शुभेच्छा देण्यासाठी इथे मी आलेलो आहे तुमच्या माध्यमातून देखील निलेशजींना मी वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो साहेब आज सकाळी संजय राऊत यांनी सांगितलं आहे की रत्नागिरीत दोन समाजामध्ये थेट निर्माण करणारी ही घटना घडली गट आणि त्याच्यामध्ये उदय सामंत यांनी करून ती घटना मिटवली आहे त्याबद्दल अभिनंदन देखील केलं आहे पालकमंत्री म्हणून माझी जबाबदारी आहे राज्यकर्ता म्हणून माझी जबाबदारी आहे की कुठच्याही जातीमध्ये जाती धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण होणे जर ती झाली असेल तरी मिटवणं त्याच्यासाठीच मी पालकमंत्री आहे आणि म्हणून संजय राऊत साहेबांनी जर माझं कौतुक केलं असेल त्यांना मनापासून मी धन्यवाद देतो परंतु मला असं वाटतं की ही भूमिका सगळ्यांनीच घेणं आवश्यक आहे आज राजकारणाच्या पलीकडे जाऊन आपण या सगळ्या गोष्टींचा विचार केला पाहिजे आणि मी अनेक वेळा असं सांगितले की या देशामध्ये जी मंडळी राहते त्याचं प्रत्येकाचं प्रेम हे देशावर असलं पाहिजे हा छत्रपती शिवरायांचा आणि छत्रपती संभाजी महाराजांचा महाराष्ट्र हे देश आहे त्याच्यामुळे देशावर देशा प्रेम करणारा प्रत्येक नागरिक याला आम्ही आपलं मानतो आणि देशावर प्रेम न करणं आणि देशाला पाण्यात बघणं ही प्रवृत्ती ठेचून काढली पाहिजे ही पक्षाची देखील भूमिका आहे आणि माझी देखील भूमिका आहे परंतु संपूर्ण राज्यामध्ये संपूर्ण देशामध्ये सलोखा राहायला पाहिजे आणि मला असं वाटतं की बाकीच्या धार्मिक बाबतीमध्ये न जाता आपण सगळ्यांनी एकत्र काम केलं पाहिजे आणि वाईट प्रवृत्ती असेल तर ठेचून काढली पाहिजे सर काल काँग्रेसचे परिषद आलेले सिंधुदुर्गमध्ये आणि त्यांनी हे सरकार औरंगजेब सरकार एकेकर पद्धतीने काम करते देवेंद्र फडणवीस सरकार असं देखील सांगितलं आता बघा मी खरं टीका करणार नाही परंतु त्यांचं नाव तुम्हालाच आठवत नाही अशी परिस्थिती काँग्रेसची झालेली आहे त्याच्यावर मी काय टीका करायची त्यांनी ठीक आहे आता ते नवीन झालेले आहेत दिल्लीला कसं ते सरकारवर टीका करतात त्यांनी दाखवलं पाहिजे म्हणून हा त्यांचा खटाट उपाय आहे मला असं वाटतं की काँग्रेसनं आत्मचिंतन केलं पाहिजे आम्हाला आमच्या सरकारला काहीतरी नावं ठेवण्यापेक्षा काँग्रेसनं आपला पराभव असा का झाला आहे हे आपण पाहिलं पाहिजे दुसऱ्यांना सल्ले देण्यापेक्षा सिंधुदुर्गामध्ये रत्नागिरीमध्ये रायगडमध्ये आमदार सोडाच पण स्वतःचे ग्रामपंचायतीचे सदस्य किती आहेत ने ने बा, ही पहिले भिंग घेऊन शोधलं पाहिजे आणि मग त्यांनी आम्हाला सल्ला दिला पाहिजे आमदार बाराम पाटील म्हणाले आहेत की अजित पवार हे पुढचे मुख्यमंत्री होतील असं सांगतो मला याच्यामध्ये काय नाविन्यपूर्ण असं वाटत नाही कारण ज्या पक्षाचा कार्यकर्ता ज्या पक्षामध्ये काम करत असतो त्या पक्षाचा नेता नेहमी मोठा व्हावा असं त्याची इच्छा असते आम्ही शिवसेनेमध्ये काम करतो आमची भूमिका ती आहे राष्ट्रवादीमध्ये ते काम करत असतील त्यांची भूमिका ती आहे भाजपमध्ये आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली अनेक कार्यकर्ते काम करतात देवेंद्रजी मुख्यमंत्री व्हावे हे भावीच्या भाजपच्या कार्यकर्त्यांची इच्छा होती त्याच्यामुळे त्यांनी बोलल्यामुळं फार मोठं राजकारणामध्ये काही वादळ उठलंय आणि उद्या जाता अजितदादा मुख्यमंत्री पदाची शपथ घेतील असं काही झालेलं नाही त्यांची ती एक कार्यकर्ता म्हणून भावना आहे आणि त्या कार्यकर्त्याच्या भावनेला कोणी नाकारू शकत नाही त्याच्यामुळे त्यांनी जे काही वक्तव्य अजितदादांच्या बाबतीमधलं केलेलं आहे ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्त्या आहेत म्हणून केलेलं आणि त्याच्यामध्ये कोणालाच नवल वाटण्याची काय आवश्यकता आहे सगळ शेवटचा प्रश्न सिंधुदुर्ग आणि पालघरमध्ये खोलवर समुद्रात तेलाचे सापड साठे सापडले आहेत आणि याच घटनेचा आपल्या उद्योग क्षेत्रात कसा फायदा होईल काय सांग तेलाचे साठे जे सापडलेले आहेत ते आपल्याला अजून यु सारखे सापडलेले नाहीत आता कुठं आपल्याला जाणवतंय जे तवंग जो काही सापडला आहे त्याच्यामुळं की तेल असू शकतं ज्यावेळी तेल आहे हे सिद्ध होईल आणि किती लिटर आहे किती आहे ते ज्यावेळी आपल्याला कळेल त्यावेळी सिंधुदुर्गाचा रत्नागिरीचा महाराष्ट्राचा हा कसा कायापालट होणार आहे याच्यावर शिक्का मारतो होईल म्हणून आताच प्राथमिक माहिती घेतल्याशिवाय त्याच्यावर बोलणं अजिबात योग्य नाही त्याचा पूर्ण शास्त्रीय अभ्यास करणं गरजेचं आणि शास्त्रीय अभ्यास झाल्यानंतरच त्याच्यानंतर आम्ही बोलू